हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं माझ्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. चला आज आपण बनवूया पत्ताकोबीची भाजी. तर ही भाजी आपण वाफेवरच बनवणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवले. कढईमध्ये 2 चमचे तेल टाकले. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये 7-8 कढीपत्त्याची पाने आणि जिरे मोहरी टाकून घेऊ. व्यवस्थित तडतडल्यानंतर याच्यामध्ये आता बारीक चिरलेली मिरची टाकून घेणार आहोत. मी इथे कांदा टाकत नाही आहे, ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू शकताय, पण शक्यतो पत्ताकोबीच्या भाजीमध्ये कोबी टाकला जात नाही म्हणून मी टाकलेला नाही आहे, पण काही प्रमाणात कुठे कुठे टाकला जातो. तर आता आपण तेलामध्येच कोबी 2 मिनटं परतवून घेऊया. त्यानंतर मी अर्धी वाटी हिरवे वाटाणे टाकलेत. ऑप्शनल आहे, तुम्ही मुगाची डाळसुद्धा टाकू शकताय. मुगाची डाळ टाकलेला कोबीची भाजीसुद्धा खूप छान लागते. मी कधी कधी तशीसुद्धा बनवते, पण आता वाटाण्याचा सीझन आहे त्यामुळे मी ते हिरवे वाटाणे टाकलेत. आणि पुन्हा एकदा 2 ते 3 मिनटं परतवून घेऊया. आणि आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकू आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आणि आता आपण याच्यामध्ये पाणी अजिबात टाकणार नाही, कारण आपण कोबी जेव्हा धुताना पाणी टाकलेलं असतं त्याच्यामध्ये, त्यामुळे थोड्या प्रमाणात कोबीमध्ये पाणी असतंच. आणि त्यामुळे आता ही भाजी आता आपण वाफेवरच शिजवणार आहोत. कोबी जसजसा शिजेल तसं पाणी सुटायला सुरुवात होते. आता आपण झाकण ठेवूया आणि 3 ते 4 मिनटं स्लो गॅसवर हा शिजवून घेऊया. 3 ते 4 मिनटानंतर पुन्हा बघू शकताय खूप प्रमाणात पाणी सुटलंय. आता पुन्हा एकदा आपण व्यवस्थित परतवून घेऊया. आणि जर कढईमध्ये लागत असेल तर मध्ये मध्ये पुन्हा एकदा तुम्ही चेक करून परतवून घेऊ शकताय. आणि पुन्हा एकदा मी आता झाकण ठेवते आणि पुन्हा एकदा 5 मिनटं मी व्यवस्थित शिजवून घेते. तर खूप प्रमाणात शिजलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये अर्धा चिमट हळद टाकून घेऊ, अर्धा छोटा चमचा. आणि मिक्स करून घेऊया.
त्यानंतर आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ आणि किसलेलं खोबरं. किसलेलं खोबरं मला सगळ्याच भाजींमध्ये टाकायला खूप छान आवडतं, कारण दिसायलासुद्धा भाजी खूप छान दिसते. आणि मिक्स करून घेऊया. तयार झाली इथे आपली चमचमीत अशी पत्ताकोबीची भाजी. तर आता आपण ही एका बाउलमध्ये काढून घेऊया. हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक तर नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.